हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस संवत्सर विश्वावसू अयन दक्षिण ऋतुवर्षा मास आषाढ, रात्री बारा वाजून एक्केचाळीस मिनिटानंतर श्रावण मासाला सुरुवात होईल. पक्ष कृष्ण, रात्री बारा वाजून एक्केचाळीस मिनिटानंतर शुक्ल पक्षाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो आजची तिथी अमावस्या तिथी आहे. रात्री बारा वाजून एक्केचाळीस मिनिटां मिनिटानंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुनर्वसू नक्षत्र आहे. दुपारी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटानंतर पुष्य नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आजचा हर्षण योग आहे. सकाळी नऊ वाजून एकावन्न मिनिटानंतर वज्रयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो आजचे चतुष्पाद करण आहे. दुपारी दो दोन वाजून बत्तीस मिनिटानंतर नागकरणाला, क्षमा करा, दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटानंतर नागकरणाला सुरुवात होईल आणि रात्री बारा वाजून एक्केचाळीस मिनिटानंतर किंस्तुघ्न करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. रवी कर्क राशीत असेल, चंद्र आणि गुरु मिथुन राशीत, शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई विभागासाठी सूर्योदय याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी होणार, तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी सहस्रनामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे कृष्णपक्षे बृहस्पती वासरे पुनर्वसु नक्षत्रे हर्षण योगे चतुष्पात करणे अमावस्या शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मे कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं नित्य देवपूजा करिष्ये एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातून संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा आज सकाळी नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहू. मित्रांनो, आज अमावस्या असल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही नसतो. यामध्ये प्रामुख्याने साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे, जावळ काढणे, गृहप्रवेश, तसेच उपनयन, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन व पायाभरणी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा. मित्रांनो, या अमावस्या काळामध्ये आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून कुठल्याही विधीसाठी मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही. मित्रांनो, उद्यापासून श्रावण मास जो सुरू होत आहे, श्रावण मासाचे नवीन मुहूर्त आपल्याला मिळतील मित्रांनो, लक्षात घ्या. मित्रांनो, आता पंचांगातील इतर महत्त्वाची जी माहिती आहे ती आपण आता पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये दर्श अमावस्या आहे. या अमावस्याच्या तिथीला आपल्याला आपल्या पितरांची सेवा करणे गरजेचे आहे. जी काही धार्मिक सेवा आपल्या ह्याच्यात सांगितलेली आहे हिंदू धर्मामध्ये, यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता. मित्रांनो, दीपपूजन महत्वाचे म्हणजे या अमावस्येला दीपपूजन देखील म्हटलेले आहे. आषाढी अमावस्येला आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये जेवढे काही दीप असतील, दिवे असतील, मग ते धातूचे असो, मातीचे असो किंवा विद्युतीकरणापैकी असो, तर हे आपल्याला आजच्या दिवशी स्वच्छ करायचे. घासून पुसून थोडेसे धुता आले तर धुवून स्वच्छ करायचे आणि सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळेला आपल्याला ते पेटवायचे आहेत, त्यांची पंचोपचार पूजा करून. गुरुपुरुषामृत योग देखील आहे मित्रांनो.
तर यासंबंधी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. महत्वाचा हा योग आहे. दुपारी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर ते सूर्योदयापर्यंत याचा पुण्यकाळ असणार आहे मित्रांनो. तेव्हा या काळामध्ये आपल्याला काही दानधर्म करता आले तर अवश्य आपण करू शकता मित्रांनो. गुरुसंबंधी, शनी ग्रहासंबंधी आपण काही धार्मिक सेवा देखील करू शकता. नवीन वस्तू देखील खरेदी करू शकता मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही. अमावस्या श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. आपले आई किंवा वडील या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. मग ते घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला जर नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड छोटा हुवा असो वा मोठा सुरू करायचे असेल तर आपण अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडले तर मग मात्र आपल्याला दोष लागू शकतो. रेग्युलर आहे ते केव्हाही आपण करू शकता मित्रांनो. राहू काळ दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये यश मिळू देत नाही मित्रांनो, अडथळे निर्माण करतो. तेव्हा आपण इतर महत्त्वाची कामे शक्यतो आज करू नये आणि जरी केली तरी हा राहू काळ सोडून इतर वेळेत करावा, जेणेकरून आपल्याला त्यास यश प्राप्त करण्याची शक्यता राहते. मित्रांनो, सध्या वक्री ग्रह म्हणून शनी ग्रह हा वक्री झालेला आहे, असंगत ग्रह एकही नाही. तर तेरा जुलै ते सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत शनी ग्रह हा वक्री असणार आहे. मग दो एक दोन दिवस तो दोन तीन दिवस तो स्तंभी होईल आणि त्यानंतर तो पहिल्यासारखा तीस नोव्हेंबरपासून मार्गी होईल मित्रांनो, हे लक्षात घ्या. तर आपल्याला हा वक्री शनी कुंडलीमध्ये कुंडलीच्या माध्यमातून कसे फळ देणार आहे ते जर आपल्याला जाणून घ्यायचे असेल तर आपल्याला जवळच्या ज्योतिषाकडे जावं लागेल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवशंभो महादेव.